बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जळगावमध्ये येणार आहेत. जळगावच्या दौऱ्यावर आहेत. लखपती दीदी कार्यक्रमाचं आयोजन जळगावमध्ये करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमानिमित्ताने येणार आहेत. सकाळी अकरा वाजता ते जळगावमध्ये पोहोचणार आहेत. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यावेळी उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. लखपती दीदी योजनेबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलंय. काय म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी, पाहूयात. लखपती दीदी संमेलनात सहभागी होणार. पंचवीस ऑगस्टला जळगावला येण्यास आपण उत्सुक आहोत. येथे अकरा लाख लखपती दीदींना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात येतील. ही योजना महिला सक्षमीकरणाला चालना देण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगाव दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यासाठी या ठिकाणी फलकबाजी केलेली पाहायला मिळते. पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. लखपती दीदी कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येत आहेत. जळगावमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपले जळगावचे प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर जुगल, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जळगावमध्ये येणार आहेत. या ठिकाणी पोलिसांचा कशा प्रकारे बंदोबस्त करण्यात आले, कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे?
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून लखपती दीदी कार्यक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बचत गटातील महिला भगिनींशी आज संपर्क साधणार आहे, संवाद साधणार आहे. तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांचा या ठिकाणी गौरव करण्यात येणार आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनिमित्त मोठी जय्यत तयारी जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आली असून सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त हा तैनात करण्यात आला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा रक्षक या ठिकाणी तैनात करण्यात आले असून येणाऱ्या जाणाऱ्यांची चेकिंग या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि जळगावमध्ये थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल, उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आहेत.
साठी.
एकोणीसशे.